मुळेगाव तांडा इथं सुरू करण्यात आलेल्या परिवर्तन हॉलमध्ये पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते गणरायाचं पूजन करण्यात आलं.
ऑपरेशन परिवर्तन मोहिमेअंतर्गत दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे मुळेगाव तांडा इथं चोरून अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू गाळण्याचा व्यवसाय करणाऱ्या पुरुषांना मदत करणाऱ्या महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. मौजे मुळेगाव तांडा ग्रामपंचायतीच्या बाजूला असलेल्या बहुद्देशीय सभागृहाच्या ठिकाणी ऑपरेशन परिवर्तन हॉल उभारला आहे. या हॉलमध्ये महिलांनी शिलाईचा व्यवसाय सुरू केला असून इथं महिलांनी यंदाच्या गणेशोत्सवात गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. दरम्यान पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी या हॉलमध्ये भेट देऊन महिलांनी बसवलेल्या गणपतीची पूजा आणि आरती करून प्रकल्पाच्या अनुषंगानं महिलांच्या समस्या जाणून घेतल्या. त्या समस्या दूर करण्यासाठी प्रभारी अधिकारी, सोलापूर तालुका पोलीस ठाणे आणि संबंधितांना मार्गदर्शन करून योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राहुल देशपांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वामी, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक फैयाज बागवान, पोलीस नाईक आसिफ शेख, बोरामणी दूरक्षेत्राकडील पोलीस अंमलदार, पोलीस पाटील आणि मुळेगाव तांडा येथील महिला ग्रामस्थ उपस्थित होते.